अहो ऐकलत का? आज माटाची भाजी बनवते, खाणार ना?
नाही नको, एक काम कर, अं, भेंडीची भाजी बनव, बाबांना खूप आवडते.
हो हो चालेल.
आणि हां, चपाती नको, भाकरी बनव, आईला भाकरी खूप आवडते.
ठीक आहे.
चल लवकर तयार हो, आपल्याला बाहेर जायचं आहे, आज सुट्टी आहे माझी.
हां ठीक आहे, मॉलला जायचं?
हम्म, मॉलला नको, पण माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे. तुला दादरचं सिद्धिविनायक मंदिर माहिती आहे?
हो माहिती आहे ना.
आईला खूप आवडतं ते, तिकडे जायचं?
हो ठीक आहे, जाऊया.
जा पटकन तयार हो आणि आईला पण सांग. तू ऐक ना, उद्या ताईचा वाढदिवस आहे, हे गिफ्ट तुझ्याकडून दे, ठीक आहे?
हो चालेल, पण एक बोलू, तुम्ही खूप चांगले आहात. तुम्ही सगळ्यांचा आवडीनिवडीचा विचार करता. पल्लू हे कर, बाबांना आवडेल. पल्लू ते कर, आईंना आवडेल. कधी माझ्याबद्दल त्यांना सांगितलं की मला काय आवडेल?